शेतकऱ्यांचं जे या पूर परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि विशेषतः आपण पाहणीच्या माध्यमातून, शेतकऱ्यांशी चर्चेच्या माध्यमातून गोदावरी काठ आहे, लेंडीचं काठ आहे, आमचे मांजरा नदीच्या काठीचे शेतकरी आहेत, त्यांचं जमीन हे 100% पीक नुकसान झालेलं आहे आणि सगळी जमीन खरडून गेलेली आहे. ही नांदेड जिल्ह्याची आज परिस्थिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाकडे एक शिफारस व्हावी की या नदीकाठच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे आणि तेलंगणाच्या पोचमपाडच्या बॅकवॉटरचं आणि निजामसागरच्या डॅमचं जे पाणी येऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यासाठी शासनाकडून एक विशेष आर्थिक पॅकेज या सर्व 5-6 तालुक्यातील शेतकऱ्यांना मंजूर व्हावं, ही शिफारस आपल्या नांदेड जिल्ह्याच्या माध्यमातून शासनापर्यंत जावी, आजच्या मीटिंगचा विषय. कलेक्टर साहेबांनी आम्हाला माहिती दिली, नांदेड जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यांनी 325 कोटीची जे नुकसानीची आज प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये झालेलं आहे त्यासाठी मागणी केलेली आहे आणि आमची अशी मागणी राहील, शेतकऱ्यांना किमान 50,000 हेक्टरी हे अनुदान शासनाकडून जाहीर व्हावं, ही मागणी आम्ही देखील शासनाकडे करणार आहोत.
पोचमपाडाबद्दल मदत केल्या.